रामकृष्ण माऊली. माऊली, आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आपण सगळ्यांनी जे काही भरभरून मला प्रेम देत आहात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. आपण हे व्हिडिओ पाहताय, या व्हिडिओला लाईक करताय, शेअर करताय, चॅनललाही सबस्क्राईब केलेलं आहे आणि ज्यांनी कोणी केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं अशी विनंती करतो. कारण ज्यावेळेस डेटा बघितला जातो त्यावेळेस सबस्क्राईब न करणाऱ्या लोकांनी जास्त व्हिडिओ बघितलेले आहेत आणि जे सबस्क्राईब केलेले आहेत त्यांचं प्रमाण कमी आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ आवडतायत, व्हिडिओ बघतायत, अनेक जण बघतायत, पण सबस्क्राईब करत नाहीत. आणि माझी विनंती आहे आपण सगळ्यांनी या आपल्या संत वचनामृत या चॅनलला लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं आणि इतरांनाही तशा पद्धतीने प्रवृत्त करावं, त्यांनाही सांगा सांगावं की कुठेतरी आपण एक धर्माचं जागरण करण्याचा एक छोटासा प्रयत्न करतो. धर्म टिकला पाहिजे, धर्मो रक्षती रक्षितः. कारण धर्माचं रक्षण करण्याची प्रत्येकाची वैयक्तिक सगळ्यांची जबाबदारी, आपल्या सगळ्यांची ती जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी ज्याला ज्या पद्धतीनं जमेल त्या पद्धतीनं आपण पेलण्याचा प्रयत्न करायचा आहे. मलाही जेवढं काही जमतंय त्या पद्धतीने मी आपल्या या धर्माचा धर्मकार्य करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामध्ये आपलं सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे आणि ते मिळत पण आहे आणि उत्तरोत्तर त्यामध्ये वाढ व्हावी एवढीच मनस्वी इच्छा आहे. या श्रीमद भगवद्गीतेतील पहिल्या अध्यायातील शेवटचा श्लोक म्हणजे श्लोक क्रमांक सत्तेचाळीस आणि हा श्लोक आता अर्जुनाच्या तोंडचा नाही किंवा आजू कोणाच्या तोंडचा नाही, तर प्रत्यक्ष संजय जो धृतराष्ट्राच्या राजमहालामध्ये बसून कुरुक्षेत्राच्या ठिकाणी नेमकी काय चालू आहे, काय घडत आहे याचं इत्थंभूत याची देही याची डोळा वर्णन करून सांगणारा संजय धृतराष्ट्राला तो संजय बोलू लागलेला आहे. आणि संजय बोलू लागला, हरि एवमुक्त्वा अर्जुनः संख्ये रथोपस्थ उपविशत विसृज्य सशरं चापं शोकसंविग्नमानसः. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे अर्जुन विषाद योगो नाम प्रथमो अध्याय. अशा पद्धतीनं संजय बोलतो. बघा, या पहिल्या गीतेला सुरुवात केली ती धृतराष्ट्रानं. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामका पांडवाश्चैव किं कुर्वन्ति संजय. संजया मला सांग. आणि शेवट अध्यायाचा संजयाचं बोलणं नाही, संजय सांगू लागलेला आहे. म्हटले महाराज, अर्जुनाच्या मनामध्ये जे काही द्वंद्व अवस्था निर्माण झाली, विचारांचं एक मोठं काहूर त्याच्या मनामध्ये माजलेलं आहे, आणि अशा दोलायमान परिस्थितीमध्ये असणारा मनानं खिन्न झालेला तो अर्जुन, त्या अर्जुनानं महाराज आपल्या अस्त्रा अस्त्रशस्त्रासहित रथातून खाली उडी मारली आणि आपल्या हातातले सगळे शस्त्र टाकून दिली आणि टाकून देऊन रथाच्या मागे जाऊन आता तो रडत बसलेला आहे. कुरुक्षेत्रामध्ये युद्धाच्या इच्छेनं आलेले जमलेले सगळे काही सैन्य एकमेकांच्या समोर महाराज थांबलेलं आहे. एका एकमेकांकडे असं पाहतायत की जसं काही आता एका क्षणार्धात पृथ्वीचा धरणीकंप व्हावा, सबंध पृथ्वीनं सगळी काही सृष्टी गिळंकृत करून टाकावी की काय, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या रणवाद्यांचा आवाज, गर्जना सुद्धा त्या ठिकाणी झाली. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस सैन्याचे निरीक्षण करण्यासाठी दोन्ही सैन्याच्या मधोमध अर्जुनानं रथ भगवंताला न्यायला सांगितलं आणि अर्जुनानं येऊन बघितलं. बघितल्यानंतर त्याची अवस्था जी झाली त्याला अर्जुन विषाद योग म्हणतात. आणि या अवस्थेमध्ये असणारा तो महाराज तो अर्जुन रथातून खाली उतरला आणि खाली उतरून महाराज मनामध्ये उद्वेग आहे, उडी घातली खाली आणि उडी घालून खाली जाऊन बसला. अरे म्हटले माझ्याकडनं ही गोष्ट होणार नाही. आपतेष्ट आपल्याच कुळाचे, आपल्याच कुळामध्ये असणारे, आपल्या कुल वंशाचा नायनाट आपल्या स्वतःच्या हातानं करावा, हे असं अधर्म किंवा असं पातक माझ्याकडून घडू नये. आणि माझ्या मनाशी हा जो विचार आला, युद्ध करण्याचा विचार आला, हेच मोठं पाप माझ्याकडून घडलं आणि या पापाचं प्रायश्चित्त काय केल्यानं मला करावं लागणार आहे, असा विचार मनाशी अर्जुन करू लागलेला आहे. आणि म्हणून मायबाप हो, अर्जुन हा भगवान कृष्ण परमात्म्याचा सखा आहे. देव सखा जरी जग अवघे कृपा करी. देव जर सखा झाला तर सबंध जगाची आपोआप आपल्यावर कृपा होते. मग अर्जुन तर एवढा पराकोटीचा भक्त होता महाराज की अर्जुनाच्या अंगावरील जे बारीक बारीक केस होते त्या केसाच्या प्रत्येक छिद्रामधून कृष्ण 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 असा आवाज यायचा. एवढा तल्लीन, एवढा मग्न भगवंताच्या भक्तीमध्ये असणारा अर्जुन, देव जवळ आहे, देव सोबत आहे, देवाच्या समोर सगळं काही गोष्टी घडत आहे. आपल्या तर आणखी स्वप्नामध्ये देव आला नाही तर आपले मोहपाश कधी तुटून जातील काय माहिती. अर्जुनाच्या रथावर सारथ्य करायला म्हणजे बघा, आपलं हा हा जो देह आहे तो एक प्रकारचा रथच आहे आणि या रथावर आरूढ एक आपल्याला सारथी म्हणून जर कोणाला ठेवायचंय तर या रथाला जो योग्य मार्गाने नेईल असाच सारथी या रथावर जर स्वार झाला तरच हा रथ योग्य पद्धतीने चालू शकतो. आणि म्हणून या रथावर सारथ्य करण्यासाठी आपण कोणाला बोलवायचं तर या रथावर सारथ्य करण्यासाठी आपण या अखिल कोटी ब्रह्मांडाचा नायक जो असतो तो भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा, त्याला त्याच्या हातामध्ये आपण ही दोरी द्यायची. कारण प्रेमसूत्र दोरी नेतो तिकडे जातो हरी.
ही दोरी आपल्या या घोड्याची, मनाच्या हा जो शरीररूपी जो रथ आहे त्या रथामध्ये हे जे इंद्रिय आहेत, इंद्रियरूपी घोडे, या सर्व इंद्रियारूपी घोड्यांचा लगाम आपण भगवंताच्या हातामध्ये समर्पित करायचा. मग भगवंत आपल्याला जिकडे पाहिजे तिकडे घेऊन जातात आणि भगवंत कुठेही दुसरीकडे आपल्याला जाऊ देत नाहीत. आपणा सारिके करीती अविनाश करी आपुलिया ऐसे आणि लावी मनापिसे गोविंदाचे. आणि या न्यायानं आता अर्जुन एवढा खिन्न अवस्थेमध्ये शोकमग्न होऊन रथातून खाली आपल्या हातातलं गांडीव धनुष्य टाकून दिलं, तलवार टाकून दिली, जेवढी काही आयुध शस्त्र होती ती सगळी काही इकडे तिकडे फेकून दिली आणि आणि खिन्न मनानं त्या ठिकाणी रथाच्या खाली येऊन अर्जुन बसलेला आहे. आता भगवंत अर्जुनाला नेमका कशा पद्धतीने उपदेश करतात, काय मार्गदर्शन करतात, किंवा अर्जुन आणखी भगवंताशी काय चर्चा करतो, अर्जुनाच्या मनामध्ये कोणते कोणते प्रश्न निर्माण होतात, हे सविस्तर पाहण्यासाठी आपल्याला इथून पुढे आता याच्या पुढचे सगळे अध्याय अवलोकन करायचे आहेत. आणि या ठिकाणी या श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक पहिला समाप्त झाला. श्री कृष्णार्पणमस्तू अशा पद्धतीने या ठिकाणी बोलला. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. रामकृष्ण.